अनेक साधू संतांच्या पदस्पर्शानं पवित्र आणि पुनीत झालेली आपली ही भूमी महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये या नगरीमध्ये स्वानंद सुखनिवासी विक गुरुनाम गुरु सद्गुरु श्यामबाबांच्या पुण्यस्मरणाचं औचित्य साधून गेल्या बत्तीस वर्षापासून सुरू असणारा आपला हा खंडहिणाम सप्ताह या सप्ताहामध्ये यावर्षी शिवमहापुराण कथाने अनिज्ञ सोहळा शिवप्रभूची कथा शिवमहापुराणाची कथा ही अपूर्व आणि अगम्य जीवनाची कथा आहे शिवमहापुराणाची कथा ही मंदिरातील देवतेची कथा नाही तर शिवमहापुराणाची कथा ही प्रत्येक घराला मंदिर बनवणारी कथा अनेक साधू संतांनी ज्या शिवकथेचा विचार केला स्वतः नारदानी ज्या कथेचा विचार केला ब्रह्मदेवानं सुद्धा ज्या कथेचाच विचार केला साक्षात विष्णून आधार घेतला अर्थात अत्यंतिक दुःखाची प्राप्ती आणि परमानंदाची प्राप्ती करून देणारी जी कथा आहे सुतमहर्षी शौनकादी ऋषींना नैमिषारण्याच्या ठिकाणी अनेक पुराण सांगत असताना पाचव्या क्रमांकाचं पुराण हे खऱ्या अर्थानं अठरा पुराणं आणि एकोणतीस महापुराणं त्या ठिकाणी तयार झाली एकोणतीस उपपुराणं तयार झाली अठरा पुराणं तयार झाली त्यातलं पाचव्या क्रमांकाचं पुराण हे शिवपुराण आहे एक लाख श्लोकाचं एक शिवपुराण आहे त्याच्यामध्ये चोवीस हजार श्लोकामध्ये ते, श्लोका ते संक्षिप्त केलेलं आहे याच्यामध्ये बारा संहिता आहेत लक्षात येते का माझं बोलणं बघा आणि त्या बारा संहितेमध्ये आपण या क संहितेचा विचार या ठिकाणी करत आहोत म्हणून आज शिवकथेच्या निमित्तानं चौथ्या दिवसाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्व शिवभक्तांना माझा प्रणाम आपण सर्वजण या ठिकाणी कथेसाठी उपस्थित आहात गावातील सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात माता भगिनी पुरुष मंडळ बालगोपाळ आपण सर्व गुणवान मंडळ ही सगळी उपस्थित आहेत आमच्या शिवकथा प्रवक्त्या संगीता ताईपूर्णे त्याही या ठिकाणी आलेल्या आहेत ज्या स्टेजवर आता आल्या होत्या त्या शिवकथाकार आहेत त्याही या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनासुद्धा मनापासून धन्यवाद आमचे खरं म्हणजे आज सासरे आहेत नाना तेही सानप सर या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात आपल्या सर्वांचे चरणी विनम्र भावाने अभिवादन ज्यांच्यामुळं आपल्यापर्यंत हा आवाज पोचतोय आमचे परम परम परमप्रेमय आणि परमार्थ स्नेही असणारे परममित्र ठिकाणी उपस्थित आहे त्यांना धन्यवाद आपल्या सर्वांना विनम्र भावाने खऱ्या अर्थानं अभिवादन करतो सजनानुसार शिव महापुराणाची कथा ही आपल्या जीवनाचं कल्याण करणारी कथा आहे खरं म्हणजे त्याच कथेचा विचार गेल्या चार दिवसापासून अर्थात तीन दिवसापासून आपण करत आहोत या कथेचा आजचा हा चौथा दिवस आहे मला वाटतंय बघता बघता चार दिवस कसे झाले आपल्यासुद्धा लक्षात आलं नाही राहिले आता फक्त तीन दिवस बरोबर आहे का नाही तीन दिवसामध्ये ही कथा संपवावी लागणार आहे माझीसुद्धा इच्छा नाही की ही कथा संपली पाहिजे महिनाभर चालू राहिली पाहिजे बरोबर आहे ना तुमचीसुद्धा इच्छा नसेल की ही कथा बंद व्हावी पण ज्याची सुरुवात झालेली असते सजनानं त्याचा शेवट हा ठरलेला असतो मग ती कथा असू द्या अर्थात ते संध्याकाळचं कीर्तन असू द्या किंवा मनुष्याचं जीवन असू द्या मनुष्य जीवनाची सुरुवात झाली ना म्हणजे जन्म झाला ना अर्थात त्याचं मरण हे ठरलेलं आहे ज्याची सुरुवात झालेली आहे त्याचा शेवट एक ना एक दिवस होणारच आहे ना ज्ञानोबरायांचे फार सुंदर शब्द आहेत ज्ञानोबराय म्हणतात की जीवनामध्ये तुम्ही सुरुवात किती महत्त्वाची झाली यापेक्षा तुमचा शेवट कसा झाला याला फार मोठी किंमत आहे ज्ञानोबराय म्हणतात की बस कितीही असू द्या आवश्यक तो शेवट एर वावुगी खटपट एर खटपट चालू जाणे वाट आईसा विरळा एखादा म्हणजे शेवट हा अतिशय महत्वाचा असतो आणि त्या आपण सर्वजण उपस्थित आहात खरं म्हणजे कथा मी सांगतोय ती आदर्श कथा आहे शिवप्रभूची कथा आहे पार्वती मातेची कथा आहे गणपती बाप्पाची कथा आहे आणि कार्तिक स्वामीची ही कथा आहे आदर्श कुटुंबाची ही कथा आहे एवढंच <laughs> नाही वारकरी संप्रदाय जी संप्रदायाची आपण सेवा करत आहोत त्या संप्रदायाची सुरुवात सुद्धा भगवान शंकरानं केलेली भगवान शंकर हे पहिले वारकरी म्हणून ओळखले जाणारे कोण असतील तर भगवान शंकर आहेत म्हणून आदिनाथ उमा बीज प्रगटले आलादले लादले स्थिती आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा आणि मचिंद्रतयाचा मुख्य शिष्य किंवा थोडक्यात आदिनाथापासून आणि परंपरा आली जाण याच्या पलीकडे ज्ञानोबराय जाऊन बोलले ज्ञानोबराय म्हणतात गुरु शंकरा आणि लागोनी शिष्य परंपरा ही शिष्य परंपरा जी आली ती भगवान भोलेनाथापासून आली म्हणून एका जनार्धनी वैष्णव महाराज म्हणतात शिरोमणी महादेव या परंपरेचे या संप्रदायाचे जर मूळ पुरुष कोण असतील तर ते भगवान थे, शंकर हे लक्षात ठेवा लक्षात येते माझं बोलून भगवान शंकर भगवान शंकराने वारकरी संप्रदाय सुरू केला भगवान शंकराने या वारकरी संप्रदायाचं बीजारोपण केलं ज्ञानोबाराने या संप्रदायाचा पाया रचला पण या संप्रदायाची मूळ सुरुवात ही भगवान शंकरानं केली पंढरपूरची वारी आपण आता करतो पण या जगात पहिली पंढरपुरची वारी ही महादेवाने केली लक्षात येते माझं बोलून सरळ सरळ आहे काकड्यामध्ये वर्णन आलंय रंबादिक ना सती उद्या जोडोनी हात जोडोनी हात त्रिश्वरू घेऊन त्रिश्वरू घेऊन आला गिरीजे चा

उभ्या जोडोनी हात आता बघा नाव नाही पण हे सगळं महादेवाचे त्रिशूळ डमरू घेऊन आला त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत त्रिशूळ आणि डमरू हे कुणाच्या हातात असते हा महादेवाचे बरोबर आहे का नाही पण डमरू आले बाबा म्हणताय त्यांना डमरू आले त्यांच्या हातात डमरू आहे त्यांच्या हातातलं डमरू जर वाजलं ना महाराज तर कैलासामध्येच त्या ठिकाणी सगळे आनंदाने नाचायला लागतात भगवान शिवजी सुद्धा डमरूचा आवाज ऐकल्याच्या नंतर नाचायला लागतात पण डमरू आले बाबा कैलासपती महादेव असं त्यांना म्हणतायत म्हणून खऱ्या अर्थानं महत्वाचा मुद्दा हा आहे की संप्रदायाची सुरुवात महादेवापासून ज्यांची कथा पण ऐकत आहोत ते काही सामान्य नाही मी नेहमी बोलतो की बाकीचे सगळे देव असतील पण ज्यांची कथा ऐकतोय ते कसले देव आहेत महादेव आहे त्यांचं नावच महादेव टाकलेलं आहे ना एवढंच नाही संप्रदायात पंढरपूरची वारी महादेवानं केली वारकरी संप्रदायाची सुरुवात महादेवानं केली आणि या संप्रदायाला सेवा करण्याकरता महादेवानं एक मंत्र दिलेला आहे त्या मंत्राचं नाव आहे हरी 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 मंत्र हा शिवाचा आणि म्हण तिजे वाचा तया मोक्ष म्हणजे हरी हरी मंत्र कुणी दिला आपल्याला महादेवानं दिला भगवान शिवजीनं दिला म्हणून महादेवानं हा मंत्र आपल्याला दिला असल्या कारणास्तव आपण सारखं म्हणत असतो हर हर महादेव हर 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 किंवा हरी हे एकच आहेत पण हर आणि हरी ह्याच्यामध्ये काही नाही काशी नाड आणि फक्त एक वेलांटी चाड एक वेलांटी बरेच लोक म्हणतात आम्ही शिवभक्त आहोत बरोबर आहे ना काही म्हणतात आम्ही वैष्णव आहोत पण याच्यामध्ये खरं म्हणजे ताई भेद मानण्यासारखं असं काही नाही महाराज बोलून गेले हरी हरा भेद हरी हर भलूआ ता थरी हरा भेद नाही नका करू वाद वाद करण्यासारखं काही नाही वैष्णवही तेच आहेत आणि खऱ्या अर्थाने शिवभक्तही तेच आहेत जगातले सगळ्यात मोठे शिवभक्त होऊन गेले त्यांचं नाव आहे नरहरी महाराज काय नाव आहे त्यांचं नरहरी महाराज नरहरी महाराज एवढे भक्त होते महाराज एवढे भक्त होते नरहरी महाराज पंढरपुरात राहत होते लक्षात येते का माझं बोलणं पण खऱ्या अर्थानं महादेवाच्या मंदिरामध्ये सुद्धा दर्शना मा प्रभूच्या पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये सुद्धा जात नव्हते नरहरी सोनार म्हणतायत त्यांना मंदिरात जात नव्हते पंढरपुरात राहत होते पण मंदिरात जात नव्हते का नाही म्हणे आम्ही विठ्ठलाचे भक्तच नाहीत आम्ही महादेवाचे भक्त आहोत कोणाचे भक्त आहोत महादेवाचे भक्त आहोत काय झालं एके दिवशी फार मोठे सावकार होते त्यांनी पांडुरंगाला नवस केला होता की नवस असा केला होता की म्हणे मला जर मुलगा झाला तर मी काय करीन तुला सोन्याचा करदोडा देईन देवाला सोन्याचा करदोडा कळतून तुम्हाला सोन्याचा करदोडा देवाला अर्पण करीन कमरेला बांधीन असं सांगितलं नवस पूर्ण झाला नवस पूर्ण झाल्याच्या तो पंढरीमध्ये आला पंढरीमध्ये आल्याच्या नंतर विचारलं काय हो पुजाऱ्याला विचारलं आम्हाला देवाला ना सोन्याचा करगोटा अर्पण करायचा आहे सोन्याचं अर्पण करगोटा अर्पण करायचा आहे इथं कोणी एखादा सोनार आहे का एखादा सोनार असेल तर सांगा त्याच्याकडून जाऊन आम्ही करगोटा बनवून आणू आहे राव म्हणले पण तो काही मंदिरात येत नाही म्हटले का तो शिवभक्त आहे म्हणे शिवभक्त मग आम्ही तिथं जाऊन बनवून आणू चालेल म्हणे गेले <laughs> नरहरी महाराजाचं घर कुठे नरहरी महाराज म्हटले ते नरहरी महाराजाचं घर आहे ते जे दिसतंय ना महाराज भस्म लावलेलं ते इबीद लावलेली ते रुद्राक्षाच्या माळा म्हणे हा त्यांनी घराला रुद्राक्ष लावले होते रोज घराला भस्म लावत होता भस्म लावत होत भस्म महिमा आलाय पुढं सांगायचं आहे मला एवढ्या भक्त होते कोण नरहरी महाराज महादेवाचे ओरिजिनल भक्त नरहरी महाराज मग काय झालं माझ्याकडे बघा थोडंसं म्हणजे लक्षात येऊन जाईल मग काय झालं गेले त्याच्याकडं म्हणे काय काम आहे काय नाही म्हणे करगोटा सोन्याचा बनवायचा आहे ठीक आहे बनवून देतो मा पानलंय का नाही तर ज्याला करायचं आहे त्याला घेऊन या नाही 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 म्हणले हे पांडुरंगाला बघ रे अरे अरे <सक्ण> अरे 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 म्हणले मग मग तुम्ही काय करा मी काही पांडुरंगाच्या मंदिरात येत नाही म्हटले का नाही म्हणले आम्ही कोणते भक्त आहेत शिव भक्त आहेत आम्ही पांडुरंगाची पूजा करतच नाही म्हणे बस असं आहे का म्हटले मला काय करावं हो लागेल काय नाही म्हणे एक काम करा मी तर तिथे येत नाही तुम्ही काय करा त्या कमरेचं काय घेऊन या माप घेऊन या चालेल म्हणे ठीक आहे कमरेचं माप घेऊन येतो कमरेचं माप घेऊन आले करगोटा सुंदर बनवला एकदम सुंदर साखळी बनवली आणि साखळी बनवून गेले गेल्याच्या नंतर महाराज कमराला लावली कमराला लावल्याबरोबर ती त्या ठिकाणी महाराज कमी पडली कमी पडली कमी पडल्याबरोबर म्हणले घेऊन गेले म्हणले अजिबात नाही नरारी महाराज जरा कमी पडते म्हणे अरे बापरे कमी कसं काय माप बरोबर होतं म्हणे माप बरोबर आणलं होतं म्हणे हो मग मला वाढवून देतो पुन्हा वाढवून दिली गेले घेऊन तर जास्त झाली मोठी व्हाय लागली म्हणले अरे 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 म्हटले असं कसं होईल म्हणजे आता काही करा बाबा माप व्यवस्थित आणा माप व्यवस्थितच आहे म्हणे तुमच्याकडून आहे म्हणे असं करा आता तुम्ही चला तिथं म्हणे पण मी येत नाही ना पांडुरंगाच्या दर्शनाला मी तोंड सुद्धा बघत नाही असो म्हणले नाही बघत मला काय करावं लागेल म्हणले आता काय करा डोळ्यावर पट्टी बांधून टाकू एक डोळ्यावर डोळ्यावर अशी पट्टी बांधली आणि नरहरी महाराज असे करत मा त्या पांडुरंगा गे पांडुरंगाजवळ गेले बघा आता पांडुरंगाजवळ गेले पांडुरंगाजवळ गेल्याच्या नंतर असा कमरेला हात लावला तर कमरेला हात लावल्याबरोबर असं गजेचरमच दिसला हाताला लागला अरे बापरे म्हणले हे तर माझे भोले ना ते डोळे उघडण्याची पट्टी सोडली पांढर अरे नाही म्हणले नाही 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 झाकून घेतली पुन्हा असा हात लावला गळ्याकडे हात गेला साप हातात आला अरे बापरे हे तर माझे महादेव दिसतायत पुन्हा उघडून बघितलं अरे नाही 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 म्हणले हे महादेव नाहीत म्हणजे विठ्ठलच आहे डोक्याला हात लावला तर डोक्यावर महादेवाची पिंड गंगा दिसायला लागली आणि मग नरहरी महाराजांचा अहंकार त्या ठिकाणी गेला आणि त्यावेळेला परमात्मा प्रसन्न झाल्याने सांगितलं महाराज भगवान शंकर आणि भगवान विष्णू हे काही वेगळे नाहीत दोघं एकच आहेत एके बघा उजवा अंग काय आणि डावा अंग काय जसं एकच शरीराचं आहे ना तसं उजवे वाम भाग आणि तुका म्हणी एकच अंग काही वेगळं नाही म्हणून आम्ही शिवभक्त आहेत आणि आम्ही विष्णू भक्त आहेत असं म्हणायची अजिबात काहीही गरज नाही आपण सगळे एकच आहोत हे थे लक्षात ठेवा देव जरी अनेक असले देव आपल्याकडे भरपूर आहेत पण देव जरी अनेक असले तरी मुख्य देव हा तो हा देवाचाही देव आणि बळिया माझा पंढरीराव तो जगाचा मालक आहे भगवान शंकर काय भगवान विष्णू काय आणि भगवान परमात्मा काय हे सगळे एकच आहेत कारण हे देवाचे अवतार आहेत लक्षात ठेवा लक्षात ठेवा देवाचे अवतार आहेत अवतार घेशी भगवान शंकराचा हा महिमा आहे आगाद आहे माझ्याक लक्ष द्या आणि सगळ्यात महत्त्वाचं एकच आहे आपल्या जीवनामध्ये आपण आदर्श कुणाला ठेवतो या गोष्टीला फार मोठी किंमत आहे असं सांगितलं आहे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतो आपला देश काही सामान्य देश नाही आपला देश हा त्यागाचा देश आहे हा देशामध्ये फार मोठा त्याग आहे आणि या त्याग होता म्हणून व्यासा तर व्यासांनी अशी महापुराणं तयार केली खरं म्हणजे महापुरुषांनी त्याग केलाच नसता तर आपल्याला ही कथासुद्धा ऐकायला भेटली नसती हे साधू संत होऊन गेले हे महापुरुष होऊन गेले म्हणून या कथा कीर्तनं आपल्याला ऐकायला मिळतील ही गोष्ट लक्षात ठेवा आणि तुम्हाला मी सांगितलं होतं शिवपुराणाची कथा ही तुम्हाला देव नाही बनवायला शिकत संत नाही बनवायला शिकत तर आपल्याला या सात दिवसात काय बनायचं आहे माणूस बनायचे ना बरोबर आहे माणूस बनायचे एवढं जरी बनला तरी बस झालं बाकी काही नाही झालं तरी झाले माणसाचे चार गुण जरी तुमच्यात उतरले तरी बस झाले बाकी काही नाही एवढा जरी ऐकलं तरी कथेच आपला फायदा होईल काय होतंय बघा डायरेक्ट सासू होता येत नसतं त्यासाठी अगोदर सून व्हावं लागतं बरोबर आहे ना बरोबर आहे ना अगोदर काय व्हावं हो लागतंय सून व्हावं लागतंय मग सासू होता येतं आहे ना बरोबर आहे का नाही लेक लाडकी या घरची पण होणारच सुना मी त्या घरची लक्षात येते का नाही या घरची जरी लाडकी सून असली तरी कोण्या तरी लाडकी लेक असली तरी कोण्या तरी घरची सून आपल्याला बनावं लागते मुलगी लहान असते छोट्या छोट्या मुली असतात बापानं गाडी जरी घेतली तरी मग आमच्या पप्पानी गाडी घेतली आमच्या पप्पानी बंगला बांधला आहे आमच्या पप्पानी घर बांधलं आहे आता मग ही आमच्या पप्पाची गाडी आहे ही आमच्या पप्पाचं वैभव आहे आमच्या पप्पाची ही गाडी हे आमच्या पप्पाचं शेत आहे हे आमच्या पप्पाचं घर आहे असं मुलगी म्हणत असते लहान लहान आहेत त्या म्हणत असतात गाडी कुणाची घ आमच्या पप्पाची आहे घर कुणाचं घ मग माझ्या पप्पाचं आहे अशी म्हणत असते पण हळूहळू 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 जशी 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 मुलगी मोठी होत असते त्यावेळेला तिच्या लक्षात येत असतं की हे घर आपलं नाही हे घर आपलं नाही आपलं घर लांब कुठंतरी आहे अशा घरी आपल्याला जायचंय ज्या घरी आपली ओळखच नाही अशा घरी आपल्याला जायचंय या घरची जरी मी लेख असले तरी कोण्यातरी तरिक घर तरी घरची जाऊन मला सून बनायचंय मायव मी आपल्या पडतो फुल आहे फुल फुल आहे फुल फुलांचा हार करून देवाच्या गळ्यात घालतात बरोबर आहे ना हार करून देवाच्या ऐका माझं एवढं वेड्याचं ऐका तुम्ही शहाणी माणसं आहात ही फु फुल फुलांचा हार करून देवाच्या गळ्यात घालतात तर काही फुलं संगीत देवाच्या पायाखालीसुद्धा तुडवले जातात बरोबर आहे ना पायाखालीसुद्धा ताई तुडवले जातात एके दिवशी पायाखाली तुडवणाऱ्या फुलांनी देवाच्या गळ्यातल्या फुलांना वहिनी प्रश्न विचारला म्हणे का रे तुम्ही ही फुलंच आहेत आणि आम्हीही फुलंच आहेत मग तुम्ही देवाच्या गळ्यात आणि आम्ही लोकाच्या पायाखाली असं का होते त्यावेळेला देवाच्या गळ्यातल्या फुलांनी गोविंद महाराज उत्तर दिलं होतं की दादा देवाच्या गळ्यात जाण्याकरता अगोदर सुईनं टोचून घ्यावं लागते नाही कळत माझं बोलणं तुम्हाला नाही कळत माझं बोलणं घरामध्ये मोठं व्हायचं असेल तर सासू सासरे नवरा यांचं सगळ्यांचं बोलणं खावं लागेल तुम्ही चार सहा वर्ष सासू म्हण तसं वागा सा आत्या कोणती भाजी करायची आज कोणती भाजी करू आज चपाती करू का भाकरी करू असं तुम्ही रोज रोज जर तिला विचारत गेलात तर एक दिवस असा येईल की सासू तुम्हाला विचारल्याशिवाय घरातलं कुठलंच काम करणार नाही फक्त तुम्ही तिचा विश्वास संपादन करा या घरामध्ये बघा जीव लावल्याच्यानंतर रानची पाखर सुद्धा जवळ येतात असं आपण ऐकतोय बरोबर आहे का नाही महाराज मग जर घरातल्या माणसांना जीव लावत असाल तर ती माणसं तुमचे का होणार नाहीत सांगा आपल्या घरामध्ये भांडणं होतात त्याचं कारण एकच आहे आपल्याकडं सहनशीलता नाही आई मी तुमच्या पाया पडतो मी तुमच्या आहे आपल्या पाया पडतो घरामध्ये तुम्ही मी कुणाच्या आहे कुणाच्या आहे मी तुम्हाला विनंती करेन मायाहो तुम्ही सहन करा आमची शिवकथा आपल्याला सांगते की तुम्ही सहन करा खूप सहन करा खूप सहन करा सहन करा आपल्या घराचं मंदिर झाले स्वराना आम्ही नेहमी दृष्टांत सांगतो काय झालं लोहाराच्या दुकानाचं उद्घाटन होतं ताई लोहाराच्या दुकानाचं लोहाराचं दुकान कळतं तुम्हाला लो हा लोहाराचं दुकान होतं लोहाराचं दुकान म्हटलं की खिळे होते हातोडी होती हातोडा होता छन्नी होती एक गाढव बांधलेलं होतं आणि कोळसे होते आणि मध्यभागी एक आयरन होती आयरन कळते का आयरन अरे बोला ना आयरन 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 कळते का कुंभाराच्या घरी असते बघा कुंभाराच्या ते आयरन तरी होच म्हणताय तुम्ही कुंभाराच्या घरी असते आयरन कसं होच म्हणताय का असते का आयरन कुंभाराच्या घरी असते का हा आयरन कुणाच्या घरी असते लोहाराच्या बघा लोहाराच्या घरी आयरन होती आणि आयरन त्या ठिकाणी होती मी त्या ठिकाणी गेलो होतो माझ्याकडे लक्ष द्या हे पूर्व तुमच्या महत्वाचे तुमच्यासाठी महत्वाचे तुमच्यासाठी सगळ्यासाठी तुमच्यासाठी महत्वाचं आहे काही ऐका लोहाराच्या घरी दुकानाचं उद्घाटन मला निमंत्रण दिलं होतं मी त्या ठिकाणी गेलो होतो मी गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी कुंकाचा करंडा घेतला अगोदर हातोडीला कुंकू लावलं बघा इकडं अगोदर हातोड्याला कुंकू लावलं अगोदर छन्नीला कुंकू लावलं तर तो दुकानदार म्हटला बाबा अगोदर हातोडीला नाही कुंकू लावायचं अगोदर छन्नीला नाही कुंकू लावायचं तर अगोदर कशाला कुंकू लावायचे आयरणीला कुंकू लावायचे मी म्हटलं आयरन जुनी आहे ना हा बाबा माझ्या पंजोबानी माझ्या आजोबानी माझ्या वडिलांनी हीच वापरली माझ्याकडे सुद्धा हीच आली आता ऐका मी त्याला विचारलं काय रे हातोडी नवी हातोडा नवा छन्नी नवी आणि आयरनच जुनी का तो म्हटला बाबा अशा कितीतरी हातोड्या माझ्या हातून तुटल्यात अशा कितीतरी छन्न्या माझ्या हातून बोचऱ्या झाल्यात अशा कितीतरी घन मी तोड फेकून दिलेत आयरन मात्र टिकच आहे तीच आहे मी त्याला विचारलं हातोडी का तुटली आयरन का टिकली नीट ऐका हातोडी हातोडा का तुटले आणि आयरन का टिकली तो म्हटला बाबा हातोडी हातोडा हे घाव घालणार आहेत ना म्हणून लवकर तुटले आयरन ही घाव सहन करते ना म्हणून अजून टिकलेली आयरनिनगी चिनगे शहर बिचा देवा तुला ठिनगी ठिनगी वाहुए मना आभार अगत माया तुझी आभावर राहुदे ने ने दे ने च, ने मुकरे पाच नो ने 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 मुकरे पाच चन खाऊ खंडाच चिन भावावर धन्य मातुर माजा देवा देवा

तुमच्या घरामध्ये हातोडी आहे तुमच्या घरामध्ये हातोडा आहे बरोबर तुमच्या घरामध्ये छन्नी आहे पण ताई ऐका आई, आई। तुमच्या घरामध्ये आयरन नाही आयरन हातोडी आहे हातोडी बस हातोडी सासू हातोडी बरोबर आहे ना हातोडा हातोडा सासरा हातोडा बरोबर आहे ना कोपऱ्यात असतो तो कोपऱ्यात तुमच्या घरात हातोडा आहे तुमच्या घरात हातोडी आहे तुमच्या घरात घन आहे घन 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 त्याला डोकं नसतंय आहे पण तुम्ही अजून मधून म्हणत असता तुम्हाला ताजी बात डोकं नाही नवरा घन घन असतोय तुमच्या घरात छन्नी सुद्धा आहे छन्नी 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 आहे छन्नी कोण ननंद ननंद लवंगी मिरचीच असते ती बांधण लावून द्यायला जिला वाटतो आनंद तिचं नाव ननंद तुमच्या घरात हातोडी आहे ना आहे तुमच्या घरात हातोडा आहे तुमच्या घरात छन्नी आहे ऐकून ठेवा तुमच्या घरात आयरन नाही आणि तुम्हाला आयरन बनायचंय तुम्ही जर आयरन बनलात तर तुमच्या घराचं मंदिर झाल्याशिवाय राहणार नाही लक्ष्मी

आईरंगीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे आईरंगीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे बरोबर आहे ना सगळे मी जे सांगतोय ते बरोबर आहे काय हे सगळं बोला ना नाही म्हणतायत का नाही म्हणताय हा ग्रुप माझ्या बाजून आहे हा ग्रुप माझ्या बाजून नाही नाही म्हणतायत आहे ना आहे लक्षात अरे तुमच्या म्हाताऱ्याच्या बाजूनच बोलतोय तुम्ही माझ्या बाजूने नाही म्हणले कसं रे बाबा घरामध्ये <laughs> काहीतरी सहन केल्याशिवाय काहीतरी मिळत नसतंय महापुराणाची कथा आपल्याला हे करायला शिकवते तुम्ही मंदिर होईल तुमच्या घराचं पण तुम्ही आजपासून लक्षात ठेवा एखाद्या वेळेला काही कमी जास्त होत असेल घरामध्ये तर तुमच्या हे बघा पैसा तुम्हाला समाधान देणार नाही या जगामध्ये भरपूर श्रीमंत माणसं मी बघितलेत मी बघितलेत गोळ्या खाल्ल्याशी त्यांना झोप लागत नाही बरोबर आहे ना पैसा नाही महत्वाचा अजिबात नाही भरपूर माणसं आहेत पैशावाले मी म्हण काय म्हणतो आहे समुद्राकडं पाण्याची श्रीमंती भरपूर आहे कुणाकडं समुद्राकडं पाण्याची श्रीमंती भरपूर आहे पण समुद्राहून फिरायला जाणाऱ्या माणसाला हातामध्ये बिस्लरी घेऊन जावं लागतंय काय जाळायची त्याची श्रीमंती नाही कळलं तुम्हाला मी काय म्हणतोय भरपूर श्रीमंती ना पाण्याची कुणाकडं समुद्राकडं पण त्या समुद्रात गेल्याच्या नंतर तिथलं पाणी पिता येत नाही हातात पाणी घेऊन जावं लागतंय भरपूर पैसा आहे तुमच्याकडं पण तुमच्याकडे समाधानच नसेल तर काय झाळायचंय पैसा काय जाळायचं आहे पैसा सांगा पैसा कमी असू द्या पण तुमच्या अंतकरणामध्ये समाधान असू द्या तुम्ही समाधानी राहा तुम्ही आमच्याकडं पैसा नाही पण आमच्याकडे आम्ही समाधानी आज बी आम्ही समाधानी आमच्याकडे जास्त पैसा नाही असू द्या पैसा नसूय नाही या मताचा मी माणूसच नाही तुमच्याकडं भरपूर पैसा असला पाहिजे इकडे बघा बोलू नका तुम्ही का बोलताय बोलू नका इकडे बघा मी उठवेल आता बोलल्यावर नाव घेऊन पुन्हा मग विक्षेप होईल तुम्हाला पैसा तुमच्याकडं भरपूर असू द्या दाखवू नका लगेच देता काय मला पैसा इकडे बघा इकडे बघा पैसा तुमच्याकडं भरपूर असू द्या पण त्या पैशाजवळ संस्कृती सुद्धा असली पाहिजे कळते बोलणं माझं हे बघा तुमच्याकडं पैसा, पैसा।, पैसा।, तुम पैसा भरपूर आहे मला असं वाटतंय अयोध्येमध्ये पैसा भरपूर होता लंकेमध्ये तर त्याहीपेक्षा जास्त पैसा होता द्वारकेमध्ये तर त्याहीपेक्षा जास्त सोनं होतं पण एक मिनिटासाठी माझ्याकडे लक्ष द्या लंकेमध्ये सोनं भरपूर होतं पण लंकेत संस्कृती नव्हती म्हणून लंका जळाली लंका जळाली द्वारकेत सोनं भरपूर होतं पण द्वारकेत संस्कृती नव्हती म्हणून द्वारका बुडाली मला वाटते द्वारी का द्वारी बोला ना द्वारी का लंग का आफ्री का आमेरी का बाळापूर नाही हे बसत नाही हे अजिबात बसत नाही हे बसतच नाही नाही हे बसत नाही रघुनंदन महाराज हे बसत नाही तुम्ही दादाला ना खोनू नका हे ना बसत नाही लक्षात आलं का नाही ज्या ठिकाणी सोनं असेल आणि ताई संस्कृती नसेल ते सोनं बुडेल तरी नाही तर जळेल तरी आम्ही तर या मताची आहोत आमची शिवकथा या मताची आहे तुमच्याकडे सोनं भरपूर असलं पाहिजे पण त्या सोन्याजवळ संस्कृती असली पाहिजे <laughs> त्या सोन्याजवळ जो सप्ताहाची वर्गणी असली पाहिजे त्या सोन्याजवळ भगवान गडाला दिलेला जो आकडा आहे तो सुद्धा तुम्ही काढून ठेवला पाहिजे बरोबर आहे ना काढून ठेवला पाहिजे गडाला आपण देऊ म्हणून पैसे जाहीर केलेले आहेत ते आपल्याला आता दोन दिवसामध्ये द्यायचे आहेत त्याच्यामुळे आपल्याला आता ते जमाई करायचे आहेत गणेश मामाकडं प्रल्हाद महाराजाकडं ते आता सध्या कमिटीकडं तुम्हाला जमाई करायचे कारण एकदा दिलेला शब्द माघार घ्यायचा नसतो पहिली गोष्ट एक तर शब्द द्यायचाच नसतो बोलत असताना मला असं वाटतं बोल बोलून गेल्यावर विचार करण्यापेक्षा करून बोललो पाहिजे कळते माझं बोलणं शब्द दिलेला आपल्याला पाळावा लागेल मला असं वाटतंय की सोनं भरपूर असलं पाहिजे पण ही संस्कृती जर तुमच्याजवळ नसेल तर तुमच्याजवळचं सोनं एक ना एक दिवस बुडेल या देशात भरपूर सोनं होतं मामा भरपूर सोनं होतं हा देश सोन्याचा होता असं म्हटलं तरी काही हरकत नाही भरपूर सोनं होतं या देशामध्ये एवढं सोनं